नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज मी खूप सारे दोन तीन रेसिपी बनवले आहेत, म्हणजे मेनू बनवले आहेत, पण मी काही व्हिडिओ केला नाही कारण मला पूर्ण रेसिपीचे व्हिडिओ करायचे नव्हते, थोडी गडबड होती. तर मी मटकी बनवलेली आहे आणि डाळ भात शिजवून ठेवलेला आहे आणि खिरीसाठी मी केशर दुधात हे करून ठेवलेलं आहे. तर आज पाहुणे येणार आहेत, पाहुणे आणि सबस्क्रायबर दोन्ही पण आहेत, त्यामुळे तर हे बघा मस्त पुरीसाठी वेगळं पीठ आणि चपातीसाठी वेगळं पीठ बनवलं होतं मी, म्हणजे मळून ठेवलं होती कणिक. तर वेगळं वेगळं दोन्ही, कारण पुरीला आपण पीठ थोडंसं हे घट्ट बनवतो ना म्हणून. तर हे बघा केशर मस्त असं भिजलेलं आहे आणि मी हे ड्रायफ्रूट बारीक करून घेतलेलं आहे आणि हे शेवया, आणि शेवयाला ना ते आमच्या वहिनींनी मसाला आणला होता, तर मी तो मसाला पण टाकला आणि थोडंसं हे पण टाकलं, थोडीशी घट्ट झाली झाली होती, नंतर बघाच तुम्ही. तर हे बघा मस्त अशी खीर बनवलेली आहे आणि खरं तर नॉनव्हेज पण म्हटलं नको, मला येत नाही आहे काही. तर हे बघा मस्त अशा पुऱ्या बनवलेल्या आहेत, काही चपात्या पण पोळ्या पण बनवलेल्या आहेत आणि हे खिचे पापड आणि मटकीची भाजी, काही सुक्की मटकीची भाजी. तर हे बघा मस्त अशी खीर झालेली आहे. हे बघा म्हणजे थोडीशी घट्टच झाली आहे ती, पण छान झाली आहे. मी तुम्हाला दाखवते. थोडीशी माझ्याकडं नाही ना, थोडीशी म्हणजे मी खूप सारी बनवली, पण मग अजून किती बनवू ना. आणि ते मसाला टाकले मग मला अंदाज नाही आला, मी ते मसाला वगैरे वापरत नाही खिरीला, पण आज टाकला आहे तर ते थोडंसं जास्त झालं आहे आणि घट्ट झाली होती थोडीशी, पण मस्त झाली होती. तर गोडच बनवायचं होतं मला, कारण ते खूप दिवसांनीच येणार होते पाहुणे. आणि डाळ भात आणि मटकीची भाजी, भात बनवला होता. मी काय पूर्ण व्हिडिओ नाही बनवला, आपलं साधं साधंच व्हिडिओ केलेला आहे. तर कसे वाटले मेनू नक्की सांगा. चला भेटू परत.